ठोकतो का नाही मला मार तू संतोष भाई सारखं तुला सुपारी दिली दिसती म्हणूनच म्हणून तुझा दुसरा नंबर होता मारायला हो ना माझा त्याच्यानंतर माझाच नंबर होता ना तू म्हणला ना तुझा तुझाच नंबर होता माझा नव्हता माझा होता ना तुझ्या हाताने होता का कुणाला सुपारी दिली काय माहिती पण माझाच नंबर होता ना माझ्या तुछ हातांना सुपारी दिलेली ठीक आहे उद्या कुठे भेटायचं मला मारायला येतो मी येतो कुठे तू एक ये चल परळीत येतो हा तू कायला आधी म्हणला बीड तालुक्यात परळी मध्ये नाव सांग मी परळीत येतो कार्यालय कार्यालय माहित नाही का तुला तू जणांच्या मुंड्याचं माहिती येतो ना तिथं येऊ का कार्यालयात तिथं येतो एकटा येतो एकटा एकटाच येतो रे बाबा एकटाच येणार असला एकटा येऊ येतो फक्त सकाळी फोन चालू ठेवतो येतो हो सकाळी पान चालू ठेवू दहा नको हे करू मी बारा वाजता फोन उचलतो म्हणजे का हे तुझ्या बोलण्या तुझी भाषा आम्हाला दहा शिवाय देऊ अजून तू पाटलाला देऊ नको फक्त तुला विनंती पाटलाला देऊ नको माझी हा जरांगे पाटलाला शिवाय देऊ नको तुम्हाला धनंजय मुंडेला आमचा ज्या निषेध करता तुम्ही धनंजय मुंडेला बदनाम करता निषेध करते त्याचा तुम्ही केला निषेध आम्ही काय म्हणलो का